मेळघाटातील धारणी वनपरिक्षेत्र आणि सुसर्दा वनपरिक्षेत्र तसेच सर्पमित्र मेळघाट यांच्या संयुक्त विद्यमाने धारणीत विषारी व बिनविषारी सर्पाबाबत माहिती देऊन जनजागृती करण्यात आली. ज्यामध्ये वन विभागाकडून नागरिकांना जनजागृती करून सांगण्यात आले की कोणत्याही वन्य प्राण्यांना इजा पोहोचवणे तसेच त्यांची शिकार करणे हा वनगुन्हा असून याकरिता असे करणारा इसम शिक्षेस पात्र असतो. तसेच निरनिराळ्या प्रकारच्या सर्पाबाबत माहिती देऊन धामण बिनविषारी असून त्याला मारणे व इजा पोहोचवणे योग्य नाही असे प्रशिक्षण देण्यात आले. याप्रसंगी धारणी वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर, वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी डेहनकर, मेळघाट सर्पमित्राचे अमर खंडारे तसेच नागरिक सुद्धा मोठ्या संख्येत उपस्थित होऊन त्यांनी या प्रशिक्षणातून विषारी व बिनविषारी सापांबाबत व त्यांच्या जाती प्रजाती संबंधित माहिती घेतली. हे विशेष. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.